नमस्कार रसिक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण ऐकतो आहोत कविता प्राजक्त, सर्वांचं आवडतं फूल. हे फूल सुंदर प्राजक्ताचे, हे फूल सुंदर प्राजक्ताचे, पारिजातक असे अन्य नाव ते त्याचे, पारिजातक असे अन्य ते नाव त्याचे. नाजूक रेखीव सुबक शुभ्र त्या पाकळ्या, नाजूक रेखीव सुबक शुभ्र त्या पाकळ्या, देठ लाल लाल मनोहर देखणा, देठ लाल लाल मनोहर देखणा. स्वर्गलोकीचा प्रिय वृक्षगडे, स्वर्गलोकीचा प्रिय वृक्षगडे, शोभा आणितसे अंगणा. वेड लाविले जयाने त्या कविमना, वेड लाविले जयाने त्या कविमना. तो गंध सुखद असा खास, तो गंध सुखद असा खास, परिसरात सुमनांची पडली रास, परिसरात सुमनांची पडली रास. अंगणात प्रतिदिनी सडा पहाट वेळी, अंगणात प्रतिदिनी सडा पहाट वेळी, पारिजात वृक्ष नच रत्नची असे, पारिजात वृक्ष नच रत्नची असे. समुद्रमंथनातून उत्पन्न स्वर्गलोकात शोभतसे, समुद्रमंथनातून उत्पन्न स्वर्गलोकात शोभतसे. आयुर्वेद महती याची गातसे, आयुर्वेद महती याची गातसे. धन्यवाद.